nashik जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेची स्थिती अतिशय शोचनीय झाली आहे. पोलिसांच्या आशीर्वादामुळे वाढलेली गुंडागर्दी, गावठी कट्ट्याचा सुळसुळाट, रात्री उशिरा हॉटेलमध्ये वाहणारा बेकायदा दारूचा महापौर, महाविद्यालय शाळासमोरील मुलींची होणारी छेडछाड यासारख्या घटनामुळे इंदिरानगर पोलिसांचे अस्तित्व दिसेनासे झाले आहे. पोलिसांचा धाकच न उरल्याने इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हेगारीला मोकळे रान मिळाल्याचे स्पष्ट होत आहे. अशीच एक घटना इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतील राणेनगर परिसरात घडली आहे. गेल्या 8 ते 10 वर्षापूर्वी राणेनगर परिसरात मेहनतीने एक घर घेतले. मात्र त्या ठिकाणी राहणाऱ्या रहिवाशांनी जाधव कुटुंबियांना त्रास देण्यास सुरुवात केली, जेणेकरून हे कुटुंब हतबल होऊन हे घर सोडून जाईल. मात्र घडलं भलतंच. दररोजच्या त्रासामुळे ह्या कुटुंबाने अखेर पोलीस आयुक्तांना तक्रार अर्ज दाखल केला आहे. दरम्यान या प्रसंगी Lokshastranews बोलताना जाधव कुटुंबियांनी अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर.
काय नाव आहे तुमचं?
माझे नाव रवी रामदास जाधव आणि माझे मिसेसचे नाव शीतल रवी जाधव. मग आम्ही गेल्या किती 2015पासून आम्ही हे आपलं भक्तिसागर अपार्टमेंट फ्लॅट नंबर 6 राणेनगर इथे राहतो. तर कसं आम्ही तिथे गेल्यापासून आम्हाला कसं भाऊच्या बिल्डिंगचा आणि कसं आमच्या जे बिल्डिंगमधले 2-4 लोकांचा आमचा आणि त्यांचा कुठलाही संबंध नसताना कसं विनाकारण त्रास होतो.
आमच्या बिल्डिंगचा.
विनाकारण त्रास झाल्यानंतर आमचे दोनदा तीनदा भांडणंही झाले. भांडणं झाल्यानंतर मग नाही का अशाच लक्षात आलं की बुवा मी जो फ्लॅट घेतलेला आहे तर त्या फ्लॅटमधले ऑलरेडी तीन त्या मालक त्या फ्लॅटमधले बदलून गेलेले. तर ते का बदलून गेलेले की नाही की या लोकांना अशी सवय झाली की बुवा नाही का की बुवा कसं ठराविक त्याच त्याच फ्लॅटधारकाला हे लोक जाणून बुजून त्रास देतात आणि तो जो फ्लॅट खाली करायला लावते ही त्यांना सवय झालेली आहे. म्हणजे कसं घेणं देणं काही नाही कुठल्याही प्रकारे. आम्ही कसं आमची परिस्थिती एकदम नाजूक हालाकीची. आम्ही कसं रोजचं कसं कामधंदे करून आमच्याला कसं उदरनिर्वाह करतो आणि तो जो फ्लॅट जो घेतला मी तो खूप मोठ्या कष्टाने घेतलेला आहे. पण मग कसं आहे की बुवा हे लोकांना आम्हाला जाणून बुजून नका त्रास देऊन तो फ्लॅट आम्हाला खाली करायला लावताय.
या संदर्भात आपण इंदिरानगर पोलीस ठाण्यात आपण कधी तक्रार देण्यासाठी गेले होते का?
याच्या संदर्भात आम्ही कसं स्वतःहून कधी गेलो नाही, पण मग कसं होतं ते आमचे जे प्रतिवादी जे आहेत तर ते लोक काय करतात, स्वतःहून जातात पोलीस स्टेशनला. मग तिथं आमच्या नावाची खोटी नाटी तक्रार करतात. तक्रार केल्यानंतर मग त्यांना पोलीस लोकांनी कामाला बोलून घेतात. बोलून घेतल्यानंतर ते ते त्यांना न सांगता आता ते त्यांचं ते काय करतात, म्हणजे ते किती 10-12 कुटुंब ते एकत्र जातात आमच्या एकट्या विरुद्ध तक्रार करण्यासाठी. मग ते ना पोलिसांना नाही का असं लक्षात येतं की की बुवा कसं यांची चुकी दिसते, हे हे सगळे लोक एकत्र येतात म्हणजे बुवा एकाची चुकी दिसते. मग म्हणे का ते पण आम्हाला असं सांगतात की म्हणे का तुमचे वाद होतात ते घर ते तुम्ही म्हणजे ते घर तुम्ही भाड्याने द्या आणि तुम्ही दुसरीकडे राहायला जा. असं
आपल्या जीविताला काही धोका आहे का?
जीविताला धोका. आताच आमचं परवा आता काय परवा पण
म्हणजे परवा आहे ना, ते मुलं घेऊन आमच्या घरी आले होते. ग्रुपमध्ये मुलं घेऊन येतात. त्यांचे मुलं अजून नातेवाईकचे मुलं, शेजारचे जे लोक राहतात त्यांना, म्हाताऱ्या बायका त्या पण सर्व मिळून, सर्व बिल्डिंग मिळून जवळ 20-25 जण येतात फ्लॅटच्या बाहेर. आम्ही एकटी आणि माझा एक मुलगा असतो, तो त्यावेळेस नव्हता. त्यांनी मारहाण मारहाण केली आणि माझ्या छातीवर लाता मारल्या, तोंडावर लाता मारत होत्या आणि तोंडावर हात मारून आहे ना डोळ्यांमध्ये नख घुसत होते तिची बायको.
आणि कसं नाही का हा सगळा प्रकार आहे ना की ते पोलिसांदेखत घडत होता पूर्ण.
ते समोर आमच्या शेजारच्या बिल्डिंगमध्ये राहतात आणि काय मुलं घेऊन येतो, एकटा येत नाही. मुलं घेऊन आले का ते डायरेक्ट हमला करायला लागतात आणि खूप जोरजोरात ओरडतात माझ्यावरती आणि एकदम अंगावर धावून येतात आणि तू काय करून घेशील, तू एकच आहे, आम्ही किती बी येऊ शकतो आणि कुठे बी ऍक्सिडेंट करू शकतो, मारू शकतो, पानपुरीवाल्यांना सांगू शकतो तुला लाता मारायला, लोकांना कुठे काय काही घ्यायला गेली का तिथं नाही. यांना आम्ही सांगितलं ना, हिला लात मार, हिला काही कर, ही काहीच करून घेणार नाही, एकटीच आहे असं करून सांगतात. वरतून ते म्हणतात तुम्ही चांभार आहे.
पोलीस पोलीस आयुक्तांना काय आवाहन करणार आपण?
आता बघ बघ आता कसं आहे की बुवा जो जो काय त्रास होतोय बा आमच्या एकट्या एकट्या घराला. आता काय आमचं छोटं कुटुंब आहे, बायको, मी आणि मुलगा, आम्ही तिघं जण राहतो. पण आम्हाला आम्हाला ते काय आता टोळकं आणि एकत्र येऊन आणि त्रास देतात. आता आता काय परवा मी घरी नसताना तर ते पोलीस घेऊन आले, आमच्या घरी आले रात्री 10 वाजता पोलीस घेऊन आले. पोलीस घेऊन आल्यानंतर मग काय केलं, मिसेसने दरवाजा उघडला उघडला त्यांनी लगेच मारायला सुरुवात केली. तर कसं बुवा मला आता आयुक्त साहेबांना एकच विनंती आहे की बुवा कसं आमच्यासारख्या गरीब जनतेला, सामान्य जनतेला एक एक बुवा नाही का कुठंतरी अशा नालायक लोकांना उचक घालून आम्हाला कसं सहकार्य करून न्याय मिळवून द्यावा बुवा. नाही हीच ही जे कसं ही एक विनंती आहे बुवा साहेबांना.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, nashik.